हॅलो, नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा मिनी व्लॉगमध्ये. तर हे आहे आमच्या ठाण्यातील प्रसिद्ध असं श्री कौपीनेश्वर मंदिर, जे की मेन मार्केटमध्ये आहे. जांभळी नाका मार्केट तिथे हे मंदिर आहे. आणि असं म्हणलं जातं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी शिवलिंगची पिंडी इथे आहे. पाच फूट लांब आणि पाच फूट रुंदी अशी ही शिवलिंगची पिंडी आहे. आणि असंही म्हणतात की दरवर्षी ही तिळा एवढी पिंडी वाढत जाते. प्राचीन काळातील हे एक मंदिर आहे आणि या मंदिराच्या आवारात इतर देवी देवतांचे छोटे छोटे असे मंदिरं आहेत. सगळ्या देवी देवतांचे इथे दर्शन होतं. पूर्ण डिटेल माहिती या मंदिराविषयी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की वाचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.